दिवा परिसरातील फेरीवाल्यांच्या अतिक्रमणावर कारवाई न करता सत्तेवर असतानाही भारतीय जनता पक्षाने आंदोलनाचा मार्ग अवलंबल्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत आहे. भाजपकडून फेरीवाल्यांविरोधात करण्यात आलेलं हे आंदोलन म्हणजे त्यांच्या अपयशाचीच कबुली असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी केली आहे. जेव्हा सत्ता हातात असते तेव्हा समस्या सोडवण्याची जबाबदारी तुमचीच असते. मात्र भाजपचे स्थानिक पदाधिकारीच रस्त्यावर उतरून आंदोलन करत असतील तर त्यांनी केलेल्या कामाची हीच पावती, असं सांगत मुंडे यांनी भाजपच्या या कृतीची खिल्ली उडवली आहे. याशिवाय या आंदोलनात भाजपचा युतीधर्म निभावणारा शिंदे गटच गैरहजर होता, तर स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही. याकडे लक्ष वेधून मुंडे म्हणाले की या आंदोलनाला ना लोकांचा पाठिंबा आहे ना मित्र पक्षाचा, त्यामुळे हे आंदोलन केवळ ढोंगी आणि दिखाव्याचं आहे. ते पुढे म्हणाले, कामे करण्यात अपयशी ठरलेल्या भाजप नेत्यांनी पदाचा राजीनामा द्यावा. जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी आंदोलन करणे ही जनतेची फसवणूक आहे. आता दिव्याच्या जनतेने अशा अपयशी सत्ताधाऱ्यांविरोधात जागरूक होणं गरजेचं आहे.
दिवा विभागात फेरीवाले मुक्त झाले पाहिजेत, फुटपाथवर जे फेरीवाले बसतात ते हटले पाहिजेत, यासाठी आज सत्ताधारी भाजपने आज दिव्यात आंदोलन केलं. ही एक हास्यास्पद गोष्ट आहे की आज सत्तेमध्ये असलेल्या भाजपला दिव्यामध्ये आंदोलन करावं लागतंय. आपण परवाच बघितलं असेल की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना सांगितलं होतं की जे फुटपाथवर अतिक्रमण आहे, जे फेरीवाले हे हटले पाहिजेत. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी म्हटले होते की फेरीवाले सर्व हटवले जातील, फुटपाथ हे मोकळे केले जातील, फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठीच आहेत. परंतु आज ज्या भाजपने दिव्यात आंदोलन केलं त्या भाजप बरोबर त्यांचे मित्रपक्ष शिंदे गटातले कोणीच नव्हते. मग जर सत्तेत असून सुद्धा या लोकांना जर आंदोलन करावं लागतंय तर अशा या भाजपच्या लोकांना लोकांनी का निवडून द्यावं? त्यामुळे आज जर स्वतःचे मित्रपक्ष त्यांच्या बरोबर नाहीत तर दिव्यातली जनता या भाजपच्या बरोबर काय राहणार? त्यामुळे ही एक भाजपची नौटंकी होती. दिव्यात भाजपचे पदाधिकारी काम करत नाही हे त्यांनी आज सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी नाही. त्यामुळे ही नौटंकी आता भाजपने बंद करावी.